sandhyakal विरून गेल्यावर. आता ही sandhyakal विरून गेल्यावर का तर काळोख होऊन पडते अंगणात. मग सरलेल्या दिवसांची काढीत आठवण शोधित खुणा निखळ हसत राहील पुन्हा पुन्हा. आता ही sandhyakal विरून गेल्यावर का तर काळोख होऊन पडते अंगणात. मग सरलेल्या दिवसांची काढीत आठवण शोधित खुणा निखळ हसत राहील पुन्हा पुन्हा. तू बाशिंग उतरवून ठेवल्यानंतर, तू बाशिंग उतरवून ठेवल्यानंतर तुझ्या कपाळावर पडलेली आणखी एक आठीची भर. तू बाशिंग उतरवून ठेवल्यानंतर तुझ्या कपाळावर पडलेली आणखी एक आठीची भर. ती ती हलकेच माझ्या उंजळीत देईल. मग शून्यस्थ नजरेने पाहिल आकाश, मग शून्यस्थ नजरेने पाहिल आकाश, विरून जाणारे ढग, पंख फुटलेली पाखरं, स्वच्छ प्रकाश. मग लवलेल्या विजांची येऊन आठवण तिला आठवतील काही पावसाळे. मग लवलेल्या विजांची येऊन आठवण तिला आठवतील काही पावसाळे, भिजत राहण्याच्या उन्हाळ दिवसातले. मग रेनकोटातून नकळत आत आलेला एक पावसाचा थेंब, मग रेनकोटातून नकळत आत आलेला एक पावसाचा थेंब विसावेल माझ्या वृद्ध तळहातांवर. मग मला हळूहळू जाणवू लागेल तो पाऊस, मग मला हळूहळू जाणवू लागेल तो पाऊस त्या दिवसातला. डोळ्यांसमोर, मग डोळ्यांसमोर चक्क उगवून येईल तो रस्ता, ते वळण. मग डोळ्यांसमोर चक्क उगवून येईल तो रस्ता, ते वळण, ती सायकल, ती आठवण, ती गाणी, ते मौन, ते दिवस, ते वर्ष. मग डोळ्यांसमोर चक्क उगवून येईल तो रस्ता, ते वळण, ती सायकल, ती आठवण, ती गाणी, ते मौन, ते दिवस, ते वर्ष. आता मला सारं काही आठवू लागेल, आता मला सारं काही आठवू लागेल. ही sandhyakal विरून गेल्यावर, कातर काळोख भरून आल्यावर, ही sandhyakal विरून गेल्यावर, कातर काळोख भरून आल्यावर.